नमस्कार मित्रांनो, यश फुटवेअरमध्ये आपलं पुन्हा एकदा पूर्व मनपूर्वक स्वागत. बघा, आपण आता व्हरायटी घेऊन आलो तुमच्यासाठी खास क्रॉक्समध्ये. जेंट्स लेडीज दोन्ही पण व्हरायटी आणल्या, एकदम भारी व्हरायटी आणल्या. लेडीजमध्ये बघू शकता, फॅन्सी आणि टिकाऊ, एकदम लाईट वेट मटेरियल असणार आहे. आर्टिकल बघा, एकदम मस्त डिझाईन आहे, एकदम सॉफ्ट पण राहणार आहे. त्याच्यामध्ये कलर बघू शकता मित्रांनो, डायरेक्ट जेसीबी आहे. ग्रीप बघा, जेंट्स मध्ये एकदम रिच व्हाईट कलर आणलेला आहे, प्लेन व्हाईट मध्ये लाईट वेट पॅटर्न असणार आहे असा. ग्रीप बघू शकता तुम्ही, हे बघा, एकदम मस्त पॅटर्न आहे. त्याच्यामध्ये फ्लिप फॉल मध्ये पण आणले आहे, लाईट वेट असा एकदम मस्त पॅटर्न आहे. रेंज बघशाल तर फक्त अडीचशे रुपये. कुठं? यश फुटवेअर मध्ये. फॉलो, लाईक आणि कमेंट करून जर आला तर तुम्हाला दोनशे रुपयाला भेटणार आहे फक्त. दोनशे आणि दोनशे रुपये, फक्त दोनशे रुपयाला लाईक फॉलो करून आले तर. लाईट वेट मध्ये एकदम बेल्ट बघू शकता मित्रांनो, एकदम अशी क्वालिटी आणलेली आहे का जी कुठं एकदम अवेलेबल नसणार तुम्हाला. हे बघा, red and black, red black खेकडा आयटम, डबल बेल्ट मध्ये, चॉकलेटी मध्ये, चॉकलेट एकदम एकदम सॉफ्ट असणार आहे पॅटर्न. हे बघा, ग्रे कलर आहे, मेहंदी कलर, एकदम नरम असणार आहे पॅटर्न बघू शकता तुम्ही. व्हाईट मध्ये पण आहे, व्हाईट ब्लॅक. यश फुटवेअर मध्ये फॉलो करा, कमेंट करा, दोनशे रुपयाला.